तर राम राम शेतकरी मित्रांनो, मी तुमचा मित्र विशाल. सर्वप्रथम आजच्या आपल्या व्हिडिओमध्ये तुमचे मनपूर्वक सहर्ष स्वागत करतो. शेतकरी मित्रांनो, मे महिना इथं चालू झालेला आपल्याला पाहायला मिळतं आहे आणि आपल्या महाराष्ट्रामध्ये मराठवाडा, खानदेश, विदर्भ या भागामध्ये आपल्याला जास्तीत जास्त कापूस या पिकाची लागवड दरवर्षी झालेली तिथं पाहायला मिळते. शेतकरी मित्रांनो, यावर्षी तुम्ही किती कापूस लागवड करणार आहेत आणि मागच्या वर्षी किती एकर कापूस लागला होता ते मला कमेंट करून सांगा, कारण भरपूर सारे शेतकरी यावर्षी असे चित्र पाहायला दिसतंय की बाबा कापसाचं जे क्षेत्र आहे तर ते थोड्याफार प्रमाणात आपल्याला कमी झालेलं पाहायला हे कदाचित मिळू शकतं. मित्रांनो, आजच्या या व्हिडिओमध्ये आज आपण टॉप कापसाचे बियाणं, मित्रांनो, मी गेल्या 5-6 वर्षापासून कापूस या पिकावरती अभ्यास करत आलेलो आहे आणि भरपूर वेगवेगळ्या शेतकऱ्यांचं जे मनोगत मार्गदर्शन घेऊन शेतकऱ्यांच्या प्लॉटवरती सदर पाहणी करून जे काही कापसाचे बियाणं आहेत निवडक आणि जास्तीत जास्त त्या बियाण्याला तिथं जास्तीत जास्त मागणी असल्याच आपल्याला पाहायला मिळते, तर अशा काही व्हरायटी तिथं सांगणार आहे. परंतु शेतकरी मित्रांनो, आपल्याला कोणत्याही व्हरायटीचा विचार करताना किंवा निवड करताना आपल्या इकडची जी काही भौगोलिक परिस्थिती कशी आहे, म्हणजेच शेतकरी मित्रांनो, जी काही कापसाचं बियाणं निवड करताना आपल्याला सगळ्यात अगोदर आपली जमीन कशी आहे, हलकी आहे की भारी आहे, काळाटीची आहे, भुरकाट आहे, चुनखडीयुक्त आहे, या गोष्टीचा विचार करणं गरजेचं आहे. त्याच्यासोबतच शेतकरी मित्रांनो, आपण कापूस लागवड केल्यानंतर आपल्या कापसाला जर यदाकदाचित भविष्यामध्ये पाऊस कमी जास्त झाला, मागंपुढं जर झाला, तर अशा टायमाला आपण त्या व्हरायटीला किंवा त्या कापसाला पाणी देऊ शकतो का, याचासुद्धा आपल्याला चांगल्या प्रकारे विचार करणं गरजेचं आहे. आपल्याकडे ड्रीप सिस्टम आहे की डायरेक्ट आपण पाट पाण्यानं पाणी देतोय, किंवा शेतकरी मित्रांनो आपल्याकडे भांडवल किती आहे, आपल्याला एकंदरीत कापसाचं उत्पादन आपण किती क्विंटल प्रति एकराच्या हिशोबाने धरून चालतोय, या हिशोबाने आपल्याला खर्च करणं गरजेचं आहे. त्याच हिशोबाने आपल्याला जे काही वाण आहे तर ते निवडणं गरजेचं आहे. शेतकरी मित्रांनो, कापसाचे जर महत्त्वाच्या वाणांचा जर विचार केला किंवा प्रकाराचा जर विचार केला तर एक असतं कमी दिवसात येणाऱ्या कापसाची जात. <clears throat> मित्रांनो, कमी दिवसात येणाऱ्या ज्या कापसाची जाती आहेत तर त्या शक्यतो शेतकऱ्यांनी आपल्याला ज्या काही हलकी मुरमाड जमीन आहे, जिरायती जमीन आहे, तर अशा शेतकऱ्यांनी आपल्याला कमी दिवसात येणारी म्हणजे 8-10 क्विंटल जरी निघली तरी कमीत कमी कमी दिवसात येणाऱ्या कापसाचा विचार करणं गरजेचं आहे. जास्त उशिरा येणारा जो कापूस आहे म्हणजे 140-45 दिवसाच्या आसपास जो कापूस येतो काढणीला, वेचणीला, तर अशा व्हरायटीज निवड करा. 170-80 दिवसाच्या आसपास जो कापूस जातोय, ज्या व्हरायटी जाते वेचणीसाठी, तर अशा शक्यतो जिरायती कोरडवाहू रानासाठी या जातीचा तिथं विचार करू नका. त्याच्यानंतर मध्यम दिवसात येणारी जाती म्हणजे बऱ्यापैकी 160 दिवसाच्या आसपास काही व्हरायटी तिथं वेचणीला आलेलं पाहायला मिळतात. ज्या शेतकऱ्याची थोडीफार काळी जमीन आहे, थोडंफार पाणी एखादा अर्ध देऊ शकतो, तर अशा शेतकऱ्यांनी या जातीचा विचार करू शकता. जास्त दिवसात येणारी जाती, शक्यतो कापूस पिकामध्ये जास्त दिवसात ज्या जाती येतात, 180 दिवसाच्या पुढे ज्या जाती जातात तर अशा व्हरायटीचा तिथं शक्यतो विचार करूच नका, कारण बोंडअळीचा भरपूर जास्तीत जास्त प्रादुर्भाव झालेला आपल्याला पाहायला मिळतो. भरपूर सारे शेतकरी फरदड धरत असतात. फेब्रुवारी मार्च महिन्यापर्यंत सुद्धा जो काही कापूस पीक आहे तर तो आपल्या शेतात ठेवत असतात. तर शक्यतो शेतकरी मित्रांनो फरदड धरायच्या नादाला लागूच नका. त्याच्या पाठीमागचं कारण म्हणजे तुमचा 60-70% बोंड किडका झालेला असतं आणि 30% कापूस चांगला असतो, परंतु त्या टायमाला जे काही लेबर आहे, मजूर आहे, तर वेचणीसाठी 20-25 रुपये किलो कापूस घेतात. म्हणजे 2-2.5 हजार रुपये एका क्विंटल मागं तुमचा वेचणीचाच खर्च आहे आणि 2-3 क्विंटल निघणार आहे फक्त फरदडमध्ये. तर शक्यतो जास्त उशिरा येणाऱ्या वाणाच्या तिथं नादी लागू नका, फरदड शक्यतो धरू नका. छोटे बोंड असलेल्या जाती, आता 3-4 ग्रॅम, एक 4 ग्रॅम सरासरी ॲव्हरेज असतं बोंडाचं, परंतु त्यातली त्यात 3-4 ग्रॅम एकदमच कमी वजनाचं जर बोंड असेल तर शक्यतो छोट्या बोंड असलेल्या जाती तिथं निवडू नका. टपोरे बोंड असलेल्या जाती, आता याच्यामध्ये काय प्रकार आहे, सरासरी 4 ग्रॅम वजन आपल्याला एका बोंडाचं तिथं असणं गरजेचं आहे. काही व्हरायटी अशा आहेत ज्याचं 5.5-6 ग्रॅमपर्यंत वाळलेल्या कापसाचं एका बोंडाचं वजन जातं. परंतु मित्रांनो हे काय आहे, जे टपोरे बोंड असतात तर ते शक्यतो बागायती रानामध्ये आपल्याला त्या वाणाची तिथं लागवड करणं गरजेचं आहे. आता आपण डायरेक्ट ज्या काही व्हरायटी आहेत आपल्या महाराष्ट्रामध्ये कोणत्या व्हरायट्या चालतात, कोणत्या भागात चालतात, तर त्याचे काही इथं उदाहरणं पाहू. <clears throat> सगळ्यात जास्त महाराष्ट्रामध्ये जी गाजलेली व्हरायटी आहे तर ती म्हणजे राशी 659. मित्रांनो ही जी व्हरायटी आहे तर हिचं जे बोंड आहे आपल्याला टपोरं बोंड पाहायला मिळतंय. एका बोंडाचं वजन 5.5-6 ग्रॅमच्या आसपास तिथं भरलेलं पाहायला मिळतंय आणि कित्येक अशा भरपूर साऱ्या शेतकऱ्यांनी 14-15 क्विंटलपेक्षाही एका एकरातून या वाणाची तिथं लागवड केलेली आहे. परंतु शेतकरी मित्रांनो ही जी व्हरायटी आहे, दुसरी सगळ्यात महत्त्वाची गोष्ट आपल्याला बागायती शेतीमध्ये लागवड करणं गरजेचं आहे. बागायती म्हणजे शेतकरी मित्रांनो काळी कसदार जमीन असणं गरजेचं आहे. तुम्ही 1-2 पाणी व्यवस्थापन, जर पाऊस कमी पडला तर आपल्याला पाणी व्यवस्थापन सुद्धा इथं करावं लागणार आहे, खूप गरजेचं आहे. हिचा बोंड टपोरा आहे, उत्पादन तुम्ही चांगलं घेऊ शकता. जर तुमची भुरकाट मुरमाट जमीन असेल तर शक्यतो अशा रानामध्ये तुम्ही या व्हरायटीचा विचार करू नका. बागायती रानामध्ये खूप सुंदर आणि जास्तीत जास्त उत्पन्न देणारी ही व्हरायटी आहे मित्रांनो. तुम्ही जास्तीत जास्त उत्पादन राशी 659 या वाणाची लागवड करून हे घेऊ शकता. पुढची जी व्हरायटी आहे शेतकरी मित्रांनो तर ती आहे आपली US agree seeds कंपनीची 7067. मागच्या वर्षी ऑनवर विकलेली व्हरायटी आहे शेतकरी मित्रांनो, म्हणजे भेटत नव्हती शेतकऱ्यांना.
त्याच्यामुळे जास्त अतिरिक्त पैसा देऊन जी काही या व्हरायटीची भरपूर साऱ्या शेतकऱ्यांनी मागच्या वर्षी खरेदी केलेली आहे. निश्चितच मी सुद्धा माझ्या स्वतःच्या शेतामध्ये ही व्हरायटी लावली होती, 659 पण लावून पाहिलेली आहे. ही व्हरायटी मागच्या वर्षी स्पेशली मला सुद्धा पर्सनली आवडलेली आहे. भरपूर जास्तीत जास्त बोंड लागतात, एकदम चेनमध्ये बोंड लागतात आणि बोंडाचं वजनसुद्धा आपल्याला मीडियम, म्हणजे ज्या एकदमच टपोरं पण नाही आहे आणि एकदमच बारीक नाही, एक मीडियम आकाराचं जे बोंड आहे तुम्ही सरासरी 5 ग्रॅमच्या आसपास, 4.5-4 ग्रॅमच्या आसपास एका बोंडाचं वजन या कापसातून तिथं निवडू शकता. परंतु ह्या व्हरायटीचं एक तुम्ही बागायती रानामध्ये सुद्धा लावू शकता, मध्यम हलक्या जमिनीमध्ये सुद्धा या व्हरायटीचा तुम्ही विचार करू शकता. जर तुमची भुरकाट जमीन आहे परंतु मुरमाट नाही, भुरकाट जमीन आहे तर तुम्ही अशा रानामध्ये सुद्धा हिचा विचार करू शकता, परंतु एकंदर पाणी तुम्हाला देणं तिथं गरजेचं आहे. ही व्हरायटी सुद्धा बेस्ट आहे, एकदमच हलक्या आणि मुरमाट जमिनीमध्ये शक्यतो हिचा सुद्धा तिथं तुम्ही वापर हा करू नका. पुढची जी व्हरायटी आहे खूप जुनी आहे शेतकरी मित्रांनो, खूप जुनी म्हणण्यापेक्षा 5-6 वर्षापासून कंटिन्यू चालत आलेली आहे, प्रभात सीड्स कंपनीची सुपरकॉट. हिचा सुद्धा शेतकरी मित्रांनो टपोरा बोंड आहे आणि या व्हरायटीचे एक वैशिष्ट्य म्हणजे तुम्ही हलक्या रानामध्ये, जिरायती रानामध्ये सुद्धा या व्हरायटीची लागवडी करू शकता. हलक्या रानामध्ये, जिरायती रानामध्ये सुद्धा ही जी व्हरायटी आहे माझ्या अनुभवानुसार तर चांगल्या प्रकारे तिचं जे प्रदर्शन आहे किंवा उत्पादन आहे एकरी, तर ते आपल्याला तिथं पाहायला मिळतंय. जास्तीत जास्त तुम्ही बागायती रानामध्ये सुद्धा 15 क्विंटलच्या वरती सुद्धा कदाचित उत्पादन या व्हरायटीकडून तिथं घेऊ शकता. परंतु आपण सरासरी जर पकडून चाललं तर 10 क्विंटलच्या आसपास, 8 क्विंटलच्या आसपास तुम्ही आरामात या व्हरायटीची लागवड करून हे उत्पादन घेऊ शकता. उत्पादन प्रति क्विंटल हे पूर्णपणे व्हरायटीवरती अवलंबून नसतं शेतकरी मित्रांनो. तुमचं नियोजन कसं आहे, तुमच्याकडे ड्रीप व्यवस्थापन आहे का, तुम्ही विद्राव्य खताचा वापर करताय का, त्याच्यानंतर निसर्ग तुम्हाला साथ देतोय का, अचानक जास्त पाऊस पडलाय, 10-15 दिवस ढगाळ वातावरण झालंय, पूर्ण पातेगळ होऊन गेली, ह्या सगळ्या ज्या गोष्टी आहेत तर ह्या उत्पादनावरती तिथं अवलंबून असतात. आता मी सांगितलं ही 15 क्विंटल देईन असं भाग नाही, तुमचं नियोजन, निसर्गाची साथ या सगळ्या गोष्टींवर जे काही उत्पादन आहे तुमचं तर ते अवलंबून असतं. म्हणजे सांगण्याचा उद्देश काय आहे मित्रांनो, पुरेपूर व्हरायटीला दोष न देता ज्या बाकीच्या गोष्टी आहेत तर त्याच्यावरती सुद्धा आपल्याला थोडं लक्ष देणं गरजेचं आहे. तर तुम्ही सुपरकॉट दोन्ही हलक्या आणि चांगल्या जमिनीमध्ये हिचा विचार हा करू शकता, चांगली व्हरायटी आहे. <clears throat> त्याच्यानंतर शेतकरी मित्रांनो राशी सीड्स कंपनीचीच राशी 779, 2 वर्षापूर्वी इतका जबरदस्त प्लॉट मी या व्हरायटीचा पाहिला होता परभणी भागामध्ये. हलकीच जमीन होती शेतकऱ्याची, परंतु नियोजन प्रॉपर होतं. 3-4 वेळा ड्रीपनं जी खतं आहेत तर ते सोडलेली होती, 3-4 फवारण्या झालेल्या होत्या. खूप सुंदर या व्हरायटीचं जे बोंड आहेत तर ते तिथं लागलेले होते. मीडियम आकाराचं बोंड आहे मित्रांनो, परंतु बोंडाची एका झाडाला बोंडाची संख्या मला तिथं जास्तीत जास्त पाहायलाही मिळालेली होती. तर तुम्ही राशी 779 या व्हरायटीचा निश्चितच विचार करू शकता. I think ही पण व्हरायटी मागच्या वर्षी थोडीफार शॉर्ट होती किंवा कंपनीचं प्रोडक्शन कमी असू शकतं, परंतु ही व्हरायटीसुद्धा आपल्याला जास्तीत जास्त उत्पादन ही मिळवून देऊ शकते.
हलक्या रानामध्ये, बागायती रानामध्ये तुम्ही हिचा विचार हा करू शकता. मित्रांनो, पुढची जी व्हरायटी आहे तर ती आहे जय हो, नंदीबैलची जोडी असलेली जय हो, श्रीकर सीड्स कंपनीची व्हरायटी आहे. हिचा मित्रांनो काळी कसदार जमिनीमध्ये जे बोंडाचा आकार आहे एकदम टपोरा आकार आपल्याला पाहायला मिळतो. मोठ्या मोठ्या बोंड सेगमेंटमधली ही व्हरायटी आहे शेतकरी मित्रांनो. बागायती रानामध्ये थोडीफार जर हलकी भुरकाट जमीन असेल तर त्या रानामध्ये सुद्धा लावू शकता. एक दोन पाणी व्यवस्थापन आपल्याला तिथं असणं गरजेचं आहे. ही व्हरायटी सुद्धा तुम्हाला चांगल्या प्रकारे जे उत्पादन आहे तर ती मिळून ही देऊ शकते. त्याच्यानंतर शेतकरी मित्रांनो संकेत आपली नाथ सीड्स कंपनीची, <coughs> आमच्या इकडे पश्चिम महाराष्ट्रामध्ये अहमदनगर, त्याच्यासोबतच आपल्या संभाजीनगरचा काही भाग, गंगापूर वगैरे ह्या भागामध्ये, शेवगाव भागामध्ये, पैठण भागामध्ये खूप प्रचलित झालेली व्हरायटी आहे. I think इकडं बुलढाणा जिल्ह्यामध्ये सुद्धा ही व्हरायटी चांगली गाजलेली आहे. हिची उंची आपल्याला बऱ्यापैकी तुम्ही याचं जर कंपॅरिझन केलं तर 70-67च्या आसपास पाहायला मिळते. परंतु जे बोंड आहे शेतकरी मित्रांनो तर ते मीडियम आकाराचं बोंड आहे. तर तुम्ही या व्हरायटीसुद्धा विचार करू शकता. ही व्हरायटीसुद्धा तुम्हाला तिथं चांगल्या प्रकारे उत्पादनही मिळवून देऊ शकते. त्याच्यानंतर शेतकरी मित्रांनो हलक्या जमिनीमध्ये म्हणजे थोडीफार मुरमाड टाईप जमीन आहे, हलक्या जमिनीसाठी आपली मैको सीड्स कंपनीची जंगी या नावाची व्हरायटीसुद्धा चांगली आहे. मीडियम आकाराचं बोंड आपल्याला पाहायला मिळतंय, 3.5-4 ग्रॅमच्या आसपास एका बोंडाचं वजन भरण, परंतु बोंडाची संख्या चांगली लागते. हलक्या जमिनीसाठी ही चांगली आहे. धनदेव प्लस मैकोचीच ही व्हरायटीसुद्धा चांगली आहे शेतकरी मित्रांनो. तुम्ही बागायती त्याच्यासोबतच थोड्याफार हलक्या जमिनीमध्ये सुद्धा या व्हरायटीचा धनदेव प्लसचा तिथं विचार करू शकता. दोन्ही व्हरायटी आपल्या मैको सीड्स कंपनीच्या आपल्याला तिथं चांगल्या पाहायला मिळतात. त्याच्यानंतर शेतकरी मित्रांनो अजित 155, भरपूर सारे शेतकऱ्यांचा या व्हरायटीवरती विश्वास आहे, चांगलं प्रदर्शन आपल्याला उत्पादन देताना तिथं पाहायला मिळते. निजुडू सीड्स कंपनीची आशा ही पण चांगली व्हरायटी आहे मित्रांनो. जमिनीवरती अवलंबून आहे उत्पादनीचं आणि एका झाडाला जास्तीत जास्त बोंड लागण्याची आपल्याला तिथं ही व्हरायटी पाहायला मिळते. तर या व्हरायटीचा सुद्धा तुम्ही विचार हा करू शकता. त्याच्यानंतर शेतकरी मित्रांनो जे टपोरे बागायती रानामध्ये जर तुम्ही विचार केला तर टपोरे सेगमेंटमधल्या ज्या व्हरायटी आहेत, ज्याचं बोंड एकदम मोठं आहे, तर राशी 659 सुरुवातीला सांगितली, सुपरकॉट पण मोठं बोंड आहे. GHS 029 2020-22 corona गेल्यानंतर ही व्हरायटी मला पर्सनली खूप आवडलेली आहे. हिचं जे बोंड आहे तर मी स्वतः काही शेतकऱ्यांच्या शेतामध्ये फिरलो होतो. एका बोंडाचं वजन जास्तीत जास्त पाहिलं होतं 6-7 ग्रॅमपर्यंत सुद्धा वाळलेल्या कापसाचं बोंड भरलं होतं. परंतु हिचं जे पान आहे मित्रांनो तर ते मोठं असं पान असल्यामुळं थोड्याफार प्रमाणात रस शोषण करणाऱ्या किडीचा 029वरती जास्त प्रादुर्भाव होतो. त्याच्यामुळे आपल्याला एखादी अर्धी जी फवारणी आहे तर ती अतिरिक्त करावी लागू शकते. परंतु स्पेशली बागायती काळाटीच्या रानामध्ये आपल्या संभाजीनगर जिल्ह्यामध्ये पैठण, त्याच्यासोबत बिडकीन, त्याच्यानंतर शेतकरी मित्रांनो आपला जालन्याचा काही भाग, बीडचा काही भाग, गेवराई वगैरे या भागामध्ये भरपूर जास्तीत जास्त ही जी व्हरायटी आहे 029 तर ही चाललेली आपल्याला पाहायला मिळते. एक मोठ्या टपोऱ्या बोंडामध्ये 704 पण आहे.
परंतु हिचं एक लास्ट इयरला लावली होती मी स्वतः पण. हिचा एक प्रॉब्लेम असा आहे मित्रांनो, खूपच लेट येते, बऱ्यापैकी 170-80 दिवसाच्या आसपास चालले जाते, तरी तिचा जे बोंड आहे तर ते फुटत नाही. परंतु बोंड टपुरा आहे. जर तुमची बागायती जमीन असेल आणि तुम्हाला कापसानंतर दुसरं कोणतंही पीक घेण्याचा विचार नसेल तर तुम्ही या व्हरायटीसुद्धा विचार हा करू शकता. त्याच्यानंतर शेतकरी मित्रांनो, मागच्या 1-2 वर्षामध्ये काही नवीन जे व्हरायटी आलेल्या आहेत तर ते इथं सांगण्याचा प्रयत्न करतोय. या व्हरायटी जर तुम्ही लावलेल्या असेल, या वाणाचा तुम्हाला अनुभव कसा येतोय मला खाली कमेंट करून सांगा. मित्रांनो, बायोसीड्स कंपनीची 6001 या नावाची व्हरायटी आलेली आहे. हिचं मीडियम साईजचं जे बोंड आहे तर ते पाहायला मिळतंय. मैको सीड्स कंपनीची बाउन्सर ही व्हरायटी जिरायती रानामध्ये मागच्या वर्षी लावली होती गावाकडं, तर ही पण ठीकठाक व्हरायटी आहे, नवीन आलेली आहे, मीडियम साईजचं बोंड आहे. त्याच्यानंतर शेतकरी मित्रांनो, राशी कंपनीची स्विफ्ट, हिचा ॲक्च्युली मी प्लॉट तर पाहिलं नाही, परंतु फोटोज वगैरे पाहिले होते फार्मर ग्रुपला, शेतकऱ्यांच्या ग्रुपला, एकदम चेनमध्ये बोंड लागलेले मला पाहायला मिळाले होते. तर तुमचा या तीन व्हरायटीबद्दल काय अनुभव आहे तो मला खाली कमेंट करून सांगा. आणि तुमच्या भागानुसार तुम्हाला जे काही बियाण्याचं व्हरायटीचं नियोजन करणं गरजेचं आहे. एखाद्या अर्धी नवीन व्हरायटी अजून असेल तुमच्या नजरेत तर ती सुद्धा मला कमेंट करून सांगा, तिचं उत्पादन लास्ट इयरला किती आलं होतं, जेणेकरून कमेंट आपले शेतकरीसुद्धा वाचतात, त्यांचा तिथं जास्तीत जास्त फायदा हा होऊ शकतो. जे खरे अनुभव आहे तर तेच कमेंट करा. उगाच तुम्ही जर कंपनीची प्रतिनिधी असेल, दुसऱ्याच्या वाणाला नाव ठेव, दुसऱ्या याला चांगलं म्हण, असं काही करू नका. शेतकरी जो शेतकरी आहे त्यांनीच योग्य कमेंट करा. तर शेतकरी मित्रांनो, हे होते काही नवीन आलेले टपोरे बोंड सेगमेंटमधले टॉप 10 काही कापसाचे बियाणं. तुमच्या अनुभवानुसार यातलं सगळ्यात चांगलं वाण कोणतं आहे मला खाली कमेंट करून सांगा मित्रांनो. मित्रांनो, हा व्हिडिओ कसा वाटला? व्हिडिओ आवडला असला तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि इतर गरजूवंत शेतकरी मित्रांच्या व्हॉट्सअप ग्रुपला हा व्हिडिओ शेअर करा. तोपर्यंत रामराम.